काय सांगाल भाऊ, काय भूमिका घेतली आता आपण?
आता एकंदरीत काही समाजकंटकाच्या माध्यमातून या सगळ्या आमच्या आंदोलनाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, असे काही मॅसेज आम्हाला आले आणि दुसरेच लोक पाठवून इथं काही वेगळा प्रकार करायचा तयारीत आहे. या सगळ्या याचा विचार करून दोन पावलं मागं घेऊन या देशाची, राज्याची आणि जिल्ह्याची शांतता राहावी, निवडणूक अतिशय शांततेनं व्हावी याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. परवानगी आम्हाला भेटली होती, त्यांना नाकारली होती, आमची आता नाकारली, त्यांना दिली. हा घटनाक्रम कायद्याला पूर्ण चिरफाड करणारा आहे आणि याचा जबाब आता आम्हाला जनतेसमोर घेऊनच घ्यायचा आहे. आणि म्हणून आता हे इथं आम्ही मैदान सोडतो आहे, पण निवडणुकीतलं मैदान सोडत नाही. उद्या प्रचंड संख्येनं आमचे कार्यकर्ते, आमचा शेतकरी, शेतमजूर याचं उत्तर देण्यासाठी गाव खेड्यातून मिळेल त्या वाहनं येणार आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं का बच्चू भाऊ पहिले रॅली सक्सेस करा आणि रॅली सक्सेस झाली का मग आपण उत्तर देऊ आणि उद्या आमची रॅली झाल्यानंतर मग आम्ही समोर जाऊ व्यवस्थित. तेव्हा आम्ही निर्णय घेऊन या आंदोलनाचा शेवट कसा करायचा तो आम्ही 1 ते 2 वाजता आम्ही नेहरू मैदानावर जाहीर करू.
रॅलीचं स्वरूप कसं राहणार, कुठून निघणार, कुठून?
रॅली जिल्हा स्टेडियमवर निघणार, जिल्हा स्टेडियमवरून चित्रा टॉकीज, जवाहर गेट, जवाहर गेटवरून राजकमल, नेहरू मैदानाला समाप्त होणार आहे. अशी एकंदरीत बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापासून समोर जाऊन अशी तिथं येणार आहे आणि प्रचंड संख्येनं हजर राहण्याचा आपल्या माध्यमातून आवाहन करतो आहे.
आणि सभा कुठं होईल आपलं?
नेहरू मैदानावर.
नेहरू मैदान.
हो. उद्या सगळ्या कार्यकर्त्याला विचारून सगळ्या जनतेनं जे म्हणेल, कारण 25 नंतर 26 तारीख आहे मतदानाची, यांचं जे प्लॅनिंग आहे हे अतिशय वेगळं आहे. आज आम्हाला अटक करून आमचा प्रचार थांबवायचा प्रयत्न करण्याचा त्यांचं एकंदरीत षडयंत्र होतं. 7 तास आमचा प्रचार या पोलीस आयुक्तानं थांबवलेला आहे, पोलीस प्रशासनानं थांबवला आहे, आचारसंहितेचा भंग त्यांनी केलेला आहे. त्यांचं प्लॅनिंगप्रमाणे आज आमच्या हातून काही विपरीत घटना करावी आणि आम्हाला अटक करून उद्याची रॅली फेल करावी असं त्यांचं एकंदरीत प्लॅनिंग होतं. ते प्लॅनिंग आमचं त्यांचं हाणून पाडायचं आहे. उद्या शांततेनं आम्हाला रॅली काढून मग आम्ही निर्णय घेऊ.